सासरच्यांनी जीणं हराम करून सोडले. पहा, आयुष्यात कितीही चांगले वागा, लोकांच्या मनाचा विचार करून वागा, पण घरातील व्यक्ती म्हणा किंवा बाहेरची व्यक्ती म्हणा, ती व्यक्ती तुम्हाला कळत नकळत त्रासही देतच असते. किंवा असं पण असू शकते, तुम्ही करिअरमध्ये खूप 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 सक्सेस आहात किंवा ग्रोथ करत आहात, पण हे तुमच्यासोबत असलेल्या लोकांना काही बघवत नाही आहे, त्यामुळेही ती व्यक्ती तुमच्यावर जळते. किंवा तुमच्या घरामध्ये खूप सारं छान चालू आहे, पण अशी एक व्यक्ती आहे की ती आल्यापासून किंवा एखादी व्यक्ती येऊन गेल्यापासून तुमच्या घरामध्ये कळत नकळत वादविवाद, चिडचिड, कटकटी चालू झालेल्या आहेत. म्हणजेच काय, नजरबाधा झालेली आहे, आरोग्याच्या समस्या उद्भवू लागलेल्या आहे. पहा, सर्वात घातक काय असेल तर तो असतो नजरदोष. एक वेळ करणीचे वेगळं राहतं, पण नजरदोषासारखं वाईट काहीच नाही खरंच, कारण त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. नजरदोष खूप घातक ठरते. घरात सारखं कोणी ना कोणी आजारी असतं, म्हणजेच काय, आरोग्याच्या समस्याही उद्भवत असतात. कारण आहे ना, आज एखादा व्यक्ती हॉस्पिटलमधून जाऊन आला, तो क्लिअर झाला की लगेचच दुसऱ्या व्यक्तीने हॉस्पिटलमध्ये काही ना काही दुखणं घेऊन गेलंच पाहिजे नाही. तर हा पण खूप मोठा नजरदोषाचाही प्रकार असतो. काहींना काही सवय असते, आम्ही काय केलं या बघा, आम्ही काय केलं, म्हणजे दिखाव्याचे पण काही काही लोक असतात, तर याने सुद्धा नजर लागते. आणि प्रत्येकच गोष्ट हे सांगावी हे मला योग्य वाटत नाही. काही गोष्टी लपवूनही ठेवल्या पाहिजे नाहीत. या अशा गोष्टींमुळे आहे ना आजार पण उद्भवतात किंवा आरोग्याच्या समस्याही उद्भवू शकतात, किंवा तुमच्याबरोबर काही होत असेल, म्हणजे वाईट काहीतरी घडते अजून याच्या व्यतिरिक्त, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा लास्टपर्यंत. आणि तुमच्या घरावर बाहेरची तंत्रक्रिया वगैरे झालेली असेल तर तुमच्या घरामध्ये सतत आजार पण लागलेले असते, सतत वादविवाद होत असतात, सतत कामात अडथळे येत असतात, असेही काही जे सिम्पटम्स असतात, तर हे कोणी करणी केलेली असेल किंवा वाईट नजर दोषामुळेही होते. कधीकधी ना असं होतं, घरात दमच निघत नाही, खूप निगेटिव्हिटी घरात जाणवते, घरातील व्यक्तीला घरात 2 मिनिटंही थांबण्याची इच्छा होत नाही. आत्ता घरात आलं की असं वाटतं मी लगेच घराच्या बाहेर पडावं, जीव खूप बेचैन होतो. तर अशा वेळीही हा उपाय तुम्ही करू शकता. आता पहा, काहींना वाटू शकेल की ही सेवा आहे की आणखीन काही आहे, तर खरं तर ही एक सेवाच आहे. आणि कोणाला जर याच्यात काही वेगळं वाटत असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओतून बाहेर निघलं तरीही चालेल.
याने तुमचं संरक्षणच होणार आहे, कारण या सेवेमुळे आणि या सेवेचा, या उपायाचा त्या पुढील व्यक्तीला कोणताच त्रास होणार नाही. आणि म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की पुढील व्यक्ती माझ्यावरती वाईट चितून आहे किंवा या व्यक्तीमुळे मला त्रास आहे. तर आपण आज जी सेवा पाहणार आहोत ना, ही सेवा आपण जर केली तर त्या पुढील व्यक्तीला कोणतीच हानी होणार नाही आहे. हे मी अगोदर तुमच्यासोबत क्लिअर करते. फक्त आपण त्या व्यक्तीच्या नजरेपासून सुरक्षित राहणार आहोत. म्हणजेच काय, तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर जाणार आहे. तर सर्वात पहिला उपाय काय आहे, तो आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं, एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्या तमालपत्रावरती त्या समोरील व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आपल्याला माहिती असतं आपल्यावरती कोण जळतंय, आपल्या म्हणजे आपल्या प्रगतीवरती म्हणा किंवा आपल्या दिसण्यावरती म्हणा, आपल्या राहणीमानावरती म्हणा, कोण जळते हे आपल्याला माहिती असतं. एक तमालपत्र घ्यायचं, त्या तमालपत्रावरती त्या व्यक्तीचं काळ्या पेनने नाव लिहायचं. पहा, आता तमालपत्राला दोन बाजू असतात, एक प्लेन आणि एक पाठीमागची बाजू असते थोडीशी खरबुडी. तर तमालपत्राच्या समोरील जी गुळगुळीत बाजू असते ना, तर त्या बाजूवरती त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. नाव लिहिलं की ते तमालपत्र फोल्ड करायचं, म्हणजे त्याची घडी घालायची आतल्या बाजूने आणि ते तमालपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. तमालपत्राची घडी घालायची आणि ते तमालपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम शरणे शरणे कुरु कुरु वश्य, ओम शरणे शरणे कुरु कुरु वश्य. हा मंत्र तुम्ही 21 वेळा बोला किंवा 51 वेळा बोला आणि ते तमालपत्र एका काळ्या कपड्यात बांधून आपल्या जवळ ठेवायचं आहे. साडी असेल तर साडीच्या पदराला बांधून ठेवा, ड्रेस घालत असाल तर दुपट्ट्याला बांधा किंवा जॉबला जात असाल तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्येही हे ठेवू शकता. तर हे आपल्याला आहे ना पान 3 दिवस आपल्याला कंटिन्यू सोबत ठेवायचं आहे. शनिवारी उपाय केला, शनिवार, रविवार आणि सोमवार 3 दिवस आपल्याला कंटिन्यू सोबत ठेवायचं आहे. आणि सोमवारच्या रात्री आपल्याला काय करायचं आहे, हे पान बाजूला घ्यायचं आहे. एक भीमसेनी कापूर घ्यायचा आणि त्या कापरावरती हे जाळून टाकायचं आहे आपल्याला तमालपत्र. तर ताई, हा उपाय करणं शक्य नाही, तर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगते आणि माझ्या मते हा उपाय खूप सोपा आहे, तुम्ही इझिली करू शकताय. नसेल शक्य तर एक लिंबू घ्या, हिरवेगार लिंबू पाहून घ्यायचं, पिकलेलं लिंबू नको आहे, पूर्ण हिरवं लिंबू घ्या. तो लिंबू घ्यायचा, घराच्या बाहेर जायचं. तर घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर जाऊन ते लिंबू आपल्यावरून 7 वेळा उतरायचं. लिंबू 7 वेळा उतरायचं. त्या लिंबाच्या 7 तुकडे किंवा 6 तुकडे करायचे आहेत आपल्याला. चारही दिशांना, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चारही दिशांना त्या लिंबाचा एक एक काप टाकून द्यायचा आहे. एक काप वरच्या दिशेला आकाशाकडे टाकायचा, एक काप जमिनीवरती टाकायचा. घरापासून थोडीशी बाजूला जाऊन ही सेवा करा, घराच्या समोर नको.
एक फोड काय करायची, उजव्या हातात धरायची आपल्या. आता आपण 7 फोडी केलेल्या होत्या, 4 दिशेला 4 फोडी गेल्या, 2 फोडी एक वर एक खाली, 6 झाल्या, एक शिल्लक राहिली. तर एक फोड हातात घ्यायची, उजव्या हातात घ्यायची ती पण, आणि त्या समोरील व्यक्तीचं नाव घ्यायचं. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घ्या आणि बोला की अशी अशी व्यक्ती आहे, तिच्यामुळे, तिच्या वागण्यामुळे मला असा असा त्रास होत आहे. किंवा नजरदोष असेल तर तेही बोला की या व्यक्तीच्या नजरेमुळे मला हा हा त्रास होत आहे.
आणि तो तुकडा आपल्या समोरच्या दिशेने पाठीमागे टाकून द्यायचा आहे. तर हे तुम्ही करू शकताय. फक्त फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर काळजी म्हणजे तिथं करूच नका. तुम्ही ग्राउंडवरती येऊन करा किंवा तुम्ही थोडंसं रस्त्याच्या बाजूला वगैरे जाऊन ही सेवा करा. पण आपल्या या सेवेमुळे कोणालाही त्रास होणार नाही आहे. पण असं समोर केलं तर पाहणाऱ्यांचा दृष्टिकोन हा वेगळा होत असतो.